ती शेत वाढते.
असं आहे होय. खुशीला स्टोरी माहिती आहे बुवा.
आपल्या शेतात.
मला माहित नव्हती काय स्टोरी. जिकडे दूर गेला तिकडं शेत वाढते का?
धूर नाही, दूध उतू गेलं ना.
हा.
हा, आता दूध इकडे उत गेलं की इकडचं वाढते.
ह्याच्यावर दूध ठेवायचं का पुन्हा?
हा.
बघा काय जुनी परंपरा, ओल्ड is gold. काय होते खुशी सांग बर. असं केलं.
त्याच्यानंतर दूध ठेवायचं असते.
हा.
दूध कोणत्या दिशेने पडलं ते शेत वाढत असते, जास्त पिकते.
ए हे खतरनाक खुशी the don.
लक्ष्मीची म्हणा म्हणा. ठरविल तू.
झाले आरती. हा.
आत्या पांडुरंगाची म्हणा, पप्पा ज्ञानेश्वर महाराजाची, मी तुकाराम महाराजाची म्हणा म्हणाल तू.
पांडुरंगाची आरती म्हणला मी ज्ञानेश्वराची आणि तुकाराम म्हणतो.
आता आत्या रेडी झालती.
नाही नाही, महाराजच कोण नाही आमच्यात. म्हणणार कोणा कोणाला ह्याला येतं तर ह्यानं मागे दडलेलं आहे, ह्याला येतं ह्याला येऊ लागलंय.
महाराज. हा.
आई मग तू म्हणायची होतीस मग.
नाही तू घे, मी व्हिडिओ बनवतो.
टोपी आणलास का?
टोपी आणलास का?
पुढच्यानं काय म्हणायचं?
ए टोपी दे रे खोटक्या कडू. होलग्या होलग्या
हलग्या हलग्या नाही, वलग्या वलगे चालम
होल गया, होल गया,
होलग्या होलगे.
पलगे म्हणायचं.
होल गया, होल गया. हा.
हे द्या काय ह्याला काय लागतंय का असं हातानं तर
घेत नाही तर तरी चल घे.
हा, हाताने नाही तर मग चमच्यानं टाक.
इकडून.
हातानं टाकतात हातानं.
चल पुढे.
का म्हणायचं? होलग्या
होलग्या होलग्या चला होलग्या म्हणाय चल.
होलग्या होलगे.
काय म्हणतो त्यानं म्हणायचं वलग्या वलग्या म्हणा, काय म्हणायची म्हणा
अरे चल.
हा.
जाऊ.
तू टोपी लाय माकुड्या.
होलग्या होलग्या
टोपी कुठं टाकली की चलन पलग्या चलन पलग्या.
होलग्या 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 होलग्या
आई <laughs> दिसते की तू?
खाली ठेवू नका तारती. हा, खाली ठेवू नका बघ.
होलग्या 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 होलग्या
जाऊ दे काय जगबात.
होलग्या होलग्या. बस का?
झालं की तीन वेळेस बस झालं.
बस.
बाळपी साहेब की दो चार हो
तीन.
टाकरा ना.
हो का इथं? खीर खायला होतं.
हो.
खावा चांगले आहेत का?
तिकटच.
च्या पोटात अस्मानाच बळ, माऊलीची लाज राखजी. या मिन मिन त्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळ त्या जीवाला दे जाणीव खोल. दे धग धग त्या इखाराला मायेची ओल, या रख रख त्या भुईला दे घामाच मोल. केली निंदनी पेरणी उधळून जिंदगानी, कुणब्याच सार रान समाधान हसू दे.
नाही, सगळं ताटात येऊ द्या ना.
अर्ध देऊ का एक देऊ?
इधर.
अर्धी दे, अर्धी दे.
राईस बी नाही, डाळ बी नाही.
चालू का नाही?
कैसे बनाय खाना?
नंबर एक.
मराठीत म्हण.
बाबा, कसं झाले भजी? कसे झाले भजी? कशी झाले भजी? मी खायलाच नाही अजून.
छान छान.
एक नंबर.
चाचू का चिवचू?
चाचू चू चू.
चाचू.
हा, आणि वरून द्या की जरा.
चाचू.
हा. चला, टाटा.
बाय.
बाय, टाटा टाटा.
डाळ म्हणलं काम बी म्हणलं का? काय बा हो करा चाचूला हो करायला. तू असं बसलीस पण असं होतं.
काय खुशी मग, कसं जेवण? एक नंबर.
अर्ध जेवायला, अर्ध नाही जेवायला.
हा, राजूर कशी होती भजी? पहिला तर काय खाल्लं नाही. चाचू चाचू चाचू.
हा या.
अरे देवा देवा देवा. चाचू चाचू चाचू. धरे पाणी.
देव.
हा.
त्या म्हाताऱ्यानं म्हाताऱ्या काय म्हटलं म्हणे, ही हिर भरा तुफान तवा देता पोर. आता हिर तुफान कशानं भरावं? आता तुम्ही ह्यानं हुशार हुशार म्हणाला, कशाला कोडत पडलं.
हा, गोड पडलं की.
मग कोडं पडलं त्याला. मग कशाला तर पुन्हा सांगता म्हटले, मग गेले. मग आता तो आलाच पप्पाकडे. मग पप्पानं काय म्हटलं म्हण, आहे येर तू हिर हिर कोरडी कर, हा? हिर कोरडी कर आणि मग तुफान भरता म्हणून. हिर काही कोरडी होत नाही.
आणि तू पण काय भरत नाही.
हा, ही म्हातारं सैरी केला नाही हो.
हा, मग आता कुणाला नेऊ सुरी केलं?
मला घेऊन जा.
तुम्हाला.
अण्णाला नाही, तुम्हाला नेवता होय.
हा, मायला नेऊ, हा. माय बोलते बरोबर.
हे नाही म्हणते हुशार.
हे ना, हाय हा, हाय.
त्याला कडला होते आमचे, कडला होते.
हा, हे झालं, हे झालं. सांगता येत नाही ह्याचं काय बी.
याला झोला जाऊन चारायचे.
अरे देवा, काय होईल?
2 नंबर आले.
आता त्या पुरीच्या ह्याच्या असं बघतात, असं करते लांब लांब.
हा आई, लय झाले, अवघड झाले आजकाल पूर्वाचं.
लय अवघड.
हा आई,
दाखवते.
आता बघा बघला
स्टाईलच झाले सगळं, आयफोन बिफोन पाहिजे लग्न राहण्याच्या होण्याच्या आधी.
हा मग
लय अवघड झालं.
ती फोन घेऊन देऊ बोलाय.
हा, फोन घेऊन बोलायला लगेच.
स्टायलिश जमाना झाला.
स्टायलिश जमाना झाला आई.
पहिल्याच काय राहील नाही आता,
नाही
पहिले काय राहिलं जुनं.
है की नाही?
पुरी तुमच्यावर.
स्टाईल.
हा
आता पुरी पोराचे कपडे घालाय आता.
हा.
हां हां घाला.
हा
हॅलो.
पोरं पोरं होती. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
आता तू पुरी वाचेच घातलायस कपडे.
गर्ल्स के कपडे नाही घालाय.
ती मायणी येऊ देत नाही पुन्हा जाते
ऍक्शन.
उगं नव माय, सोपं नव.
लातूर आहे मग पिलू.
मग ठेवल्या का पत्ती? नाही तुम्ही बी कुठं आहे ती का पत्ती मी सांगत नाही.
अरे बाबा,
आई नाही, कृष्णाचं काय सांगतात ना बा
नाही रे बाबा,
हां
काय आई.
नाही मायला सांगितलं असतं की मग मी आता
नाही असल्यावर
हा
है की नाही माय?
काय असं नाही, झाकून असल्यावर तर गप्प झाकून
काय बी नाही तसलं. अबे कॅमेरा
वाकलो
है की नाही?
अवघड आहे.
करून आणलं तर काय हे मला सांगलं तर मी सांगले कुणाला सांग.
गोपाळचं आहे म्हणा आता. सांग तुझं कुठं आहे का सांग म्हणलंय माय.
नाही कुठे बी काय.
नाही नाही
माय हाय ती कान गाय.
सांग बाई मस्त आहे.
चांगली की नाही?
मस्त
नाही काय नाही.
पुष्पा.
अरे देवा.
चांगली की नाही? भुरी गुमटी मस्त.
मस्त बरं स्वतः ठीक आहे.
खुरीत का?
पोरगी आहे रे इथं गावात, इथं मरून गेलं बघ ते हे गजरचा भाऊ
नाही आमची.
कपिल
कपिलची पोरगी.
का बोलते का? हा.
आई अर्थच्या अर्थ करावं.
कसली बघाय नाही, बघाय नाही.
हां आई बघा आता थोरली पोरगी का तिच्या शाळेत आहे लिहाय.
कुठं राहते? गावात आहे, बघावं लागते.
हां लिहाय आलं तर करणार म्हटलं पसंत बघते मग ती आईने.
मला विचारायला ते
हां करणार का आमदार म्हटलं
सिरियस.
कोण म्हणले?
कपिल आलं.
आईला विचारायला.
हां हां बघ बाबा पोराच्या मनावर आहे ते ना.
मग काय म्हणले आईनं?
अण्णा, कशी झाले भजी? कशी झाले?
नंबर एक, नंबर एक.
कशी झाली? कशी झाली?
खिलारी बंद पडले आपल्या कारखान्यावर.
ब्लॉगर, ये देखो ब्लॉगर कैसे बैठा है. तिकडून तिकडून.
हा.
तिथून दोरी फेकली, पुण्याला जाऊन फेकली.
वाट आन्सर क्या?
हा, वाट यू.
रस्ता.
रस्ता खतरनाक.
वाट.
अजून दुसरं काय?
मी एक जोक सांगणार आहे. माकड त्याला म्हणते, मी काय म्हणतो ते डबल तू म्हण. त्याला म्हणते, चांदण्या चमकायला ता कुत्रं भोकायले, चोर दरवाजा तोडून सोनं घेऊन गेले. मग चिमणीला म्हणते, तू पण तेच म्हण. मग तिने म्हणते, चांदण्या भोकायला ता कुत्रं चमकायले, चोर दरवाजा तोडून, म्हणजे सोनं तोडून दरवाजा घेऊन गेले.
<laughs> उलट मला खतरनाक खतरनाक.
संपली.
संपली.
नाही नाही.
संपली आई, तू एक सांगणार आहेस का?
अजून कोणतं तरी आहे.
लागेल पाणी.
आणि एक मुलगा असते, त्याने त्याच्या मम्मीला म्हणते, मम्मी तुला मी मजाकमध्ये म्हैस म्हणू का?
चालू आहे का?
मग त्याच्या मम्मीला वाटतं खरंच मजाकमध्ये म्हणाले, हो म्हणते. आणि पप्पा तुम्हाला मी कुत्रं म्हणू का? हो म्हणते. तर त्यांना वाटते मजाकमध्ये. आणि दीदीला चुडेल आणि ह्याला चटईला शेण आणि चहाला जहेर आणि खुर्चीला काटे म्हणू का? हो म्हणते. मग त्यांना मजाकमध्ये वाटते. दुसऱ्या दिवशी पाहुणे येतात. मग त्याने म्हणतात, या या पाहुण्यांनो, काट्यावर तर बसा, शेणावर तर बसा, म्हैस स्वयंपाक करायले, कुत्रं दाढी करायले, चुडेल लिपस्टिक लावायले.
ते ऊस ऊस करायचं जरा कमी कर, स्पष्टपणे बोलायचं. ते ऊस ऊस करायचं जास्त होलं.
कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका.